श्री स्वामी समर्थ, जय शंकर. हे स्वामी राया, जेव्हा माझं मन संकटांसमोर हात टेकवतं, जेव्हा मी पूर्णपणे खचून जाते, तेव्हा हे समर्था तुम्ही स्वतः येता, माझ्या खांद्यावर हात ठेवता आणि मला म्हणताही, अरे बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ना. हे गुरुराया, जेव्हा तुमचं हे अभयवचन माझ्या कानी पडतं ना, तेव्हा माझ्या मनात अनन्य भक्तीचा उगम होतो, माझा आत्मविश्वास उंचावतो. तुमच्या या वाक्याने माझ्याकडून उत्कृष्ट कर्म करून शेवटी सर्व संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडतं. हे माझे स्वामी आई, किती प्रेम करताय तुम्ही माझ्यावर. या बाळावर तुमचे खूप उपकार आहेत. तुम्हाला अनंत कोटी धन्यवाद. हे स्वामी आई, तुला खरंच अनंत कोटी कोटी धन्यवाद. आपण जेव्हा खरंच थकलेलो असतो ना, तेव्हा आपले स्वामी आपल्यासाठी येतच असतात आणि आपल्याला ते त्यांचं अभयवचन देऊन आणि त्या अभयवचन दिल्याप्रमाणे ते आपल्याशी वागत असतात. त्यामुळे ज्या कुठल्याही संकटातनं स्वामी आपल्याला बाहेर काढतात ना, त्यावेळेला स्वामींचे, शंकर महाराजांचे आपण धन्यवाद हे केलेच पाहिजे. कारण या माऊलीचे आपल्यावरती अनंत उपकार असतात, आपल्यावरती त्यांची खूप सारी माया असते आणि या त्यांच्या मायेचे, या उपकाराचे कधीच मोल चुकवता येत नसतात. त्यामुळे जमेल तर आपण प्रत्येक वेळेला आपल्या स्वामींची, शंकर महाराजांची धन्यवाद हे म्हटले गेलेच पाहिजे. माऊलीला कोटी कोटी धन्यवाद हे दिलेच पाहिजे, कारण का त्यांच्यामुळेच, त्यांच्या या अभयवचनामुळेच आपण प्रत्येक संकटातून अलगद बाहेर पडत असतो. त्यामुळे आपण संकटात असो, कुठल्याही दुःखात असो, सुखात असो, स्वामींचा विसर कधीही आपल्याला पडला नाही पाहिजे. कारण स्वामी ही अशी शक्ती आहे ना, जी न बोलवताही नेहमी आपल्यासाठी उभी असते. आपली फक्त आपल्या स्वामींवरती अपार श्रद्धा आणि आपला दृढ विश्वास ठेवला पाहिजे. स्वामी आपल्या आयुष्यात नक्कीच शुभ करत असतात. स्वामीची कृपा प्राप्त करण्यासाठी आधी आपल्याला आपली योग्यता वाढवायला हवी. त्यामुळे स्वामींचं नामस्मरण करा. स्वामी कुठल्याही संकटात नक्कीच मदतीला येतात आणि स्वामींना आपल्या प्रत्येक संकटातनं आपल्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला त्यांची साथ नेहमी जी लाभलेली असते, त्यासाठी स्वामींचे, शंकर महाराजांचे नेहमी ऋणी असावं. त्यांचे नेहमी प्रत्येक वेळेला धन्यवाद हे आलेच पाहिजे. प्रत्येक गोष्ट झाली की स्वामी तुमचे कोटी कोटी धन्यवाद, शंकर महाराज तुमचे कोटी कोटी धन्यवाद, हे शब्द आपल्या मुखातून आलेच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.